नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये खूप मोठे बदल झालेले आहेत, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 87 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 16,000 रुपये, जास्तीत जास्त दर 22,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 19,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बसमत, जिथे आवक 2050 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर 17,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,750 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक 16,997 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,800 रुपये, जास्तीत जास्त दर 24,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 19,800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड, जिथे आवक 107 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर 16,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक 3200 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 13,600 रुपये, जास्तीत जास्त दर 15,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,750 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिथे आवक 137 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर 15,001 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,100 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळद बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळद बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.